चाळीस चाळीस वर्ष हे लोक कसून खात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही गावाला प्रश्न करा तहसीलदार साहेब, जर का चाळीस वर्षामध्ये हे लोक इथं राहत आहे, चाळीस वर्षामध्ये त्यांना घरकुल आलेले कुणाला दिले तुम्ही चौकशी करा, त्यांना शासकीय योजना आलेल्या कुणाला गेल्या त्याची चौकशी करा. जर हे लोक चाळीस वर्ष राहत आहेत तर त्यांचे लिखापडी तुमच्या ग्रामसेवक रजिस्टरला आहेत का ते बघा, तलाठी भाऊसाहेबांच्या रजिस्टरला आहे का ते बघा. हे तलाठी भाऊसाहेब कुठे काय घेतात त्यांचा. हा, तुम्ही नवीन आहेत म्हणून आता काय सांगायचं तुम्हाला, हे फार अवघड परिस्थिती आहे साहेब. तुम्ही रजिस्टरला नोंद घ्या यांच्या. तुम्ही जोपर्यंत रजिस्टरला नोंद घेत नाही तोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही. तुमचं बीट अंमलदार चेंज करा. बीडी काडीवर करणारे कामं नका करू, चांगले बीट अंमलदार द्या. त्या ठिकाणी बीट अंमलदाराला नोट करायला लावा. शिकलेले किती, अशिक्षित किती, घर किती, उघड्यावर किती जगताय, त्यांची नोट केली तर जे उघड्यावर जगते त्यांना न्याय देऊ, ज्यांना घर नाही त्यांना घर देऊ, ज्यांना पाणी नाही त्यांना पाणी देऊ, ज्यांना लाईट नाही त्यांना लाईट देऊ. साहेब, कोणत्या पुढारीची गरज आहे इथं? आपल्याच हातात आहे काम करण्याचं. आणि इतकं सुंदर अधिकारी आहेत तुम्हाला वर, अगदी खूप चांगलं काम आहे. आपल्याला सुद्धा भीती बाळगायची गरज नाही. जे कोणी तुम्हाला कोणी एस टी त्रास देतील, गाव त्रास देईल, कोणाला माघारी बोलू नका, कोणाला माघारी विषय घेऊ नका. एक कॅमेरा लावायला मी साहेबांना सांगितलंय, तुम्ही अजिबात काही खर्च करायचं नाही. दोन दिवसात तुम्हाला कॅमेरा लावला तर साहेब एक सौरचा देवा लावून टाका कॅमेरा. कॅमेरा लावला की त्या ठिकाणी तुमच्यावर कोणी अन्याय करणार नाही. राहिला पाण्याचा प्रश्न, तर दोन दिवसात पाणी चालू करून त्याचे फोटो घेऊन त्या ठिकाणी तुमच्या ह्याला एक विषय चांगला घ्या. तर हे सगळं गरजेचं आहे. हे असं झाल्यावर आपल्याला कोणी बोलणार नाही आणि आपल्या नावाला कोणी चिखल उडवणार. तुम्ही मला आश्वासन द्या पहिलं, तुम्ही किती दिवसात पा-, पा-, पाण्याचा बोर देणार आहे, लाईट देणार आहे आणि सौर देणार आहे.
आता लाईटचा प्रश्न ऑलरेडी तहसीलदार साहेबांनी सोडवलेला आहे, म्हणजे लाईट इथली बंद नाही सध्याला. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा आहे. पाण्यासाठी थोडंसं वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन ह्याच्यामध्ये जे आहे ते लिखित न घेता मी फोनवरून घेतो, पण आपल्याला याचा मी निर्णय येणाऱ्या या आठवड्यामध्ये कंप्लीट करून घेतो. काय होतं तो बघतो.
बघा की करताना फोटो लावा.
येस, रेकॉर्ड करा.
हा,
हां, तहसीलदार.
धाराशिव सुधरत नाही, धाराशिवमध्ये परदेशी समाजावर अन्याय होतो. ह्या कोणीतरी चिंताजनक चिंताजनक घटना आहेत, ह्या चिंता करण्याचा विषय आहे. ह्या विषयाला आपण थोडंसं प्राधान्य देऊन आपण, मी एवढीच तुमच्याकडून अपेक्षा बाळगीन तिघांकडून बी, की मा-, तुम्ही तिघं बी आज घडीला न्याय देवताय.